चौरंगावर कलश, कलशावर संध्यापात्र, संध्यापात्रात आहे तांदळाची रास, त्या राशीवर विराजला बाळकृष्ण खास. बाळकृष्णाला वाहिले तुळशीचे पान, रावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान. मिक्स भाजीमध्ये बटाटा छान, राव आहेत माझे आणि मी त्यांची जान. पापडाच्या कुरकुरीतपणामुळे जेवण होतं गोड, रावांच्या नावामुळे संसाराची लागली ओढ. चिकनच्या रस्स्याला आला आहे रंग, रावांसोबत आहे मी फारच दंग. आता खाईन पुलाव, नंतर खाईल बिर्याणी, रावांची मी झाली आता राणी. कुहू कुहू गाते कोकिळा रानात, रावांचे नाव घेते तुमच्या सर्वांच्या कानात, पण सांगू नका कुणाला, हे गुपित आहे मनात. आकाशात उडतो पक्ष्याचा थवा, रावांसारखे पती जन्मजन्मी हवा. सासरची छाया, माहेरची माया, राव आहेत माझे सर्व हट्ट पुरवाया. संसाराच्या सागरात प्रेमाच्या लाटा, रावांच्या सुखदुःखात अर्धा माझा वाटा. शुक्राची चांदणी ढगाला देते शोभा, रावांच्या पाठीमागे परमेश्वर उभा. माहेरी साठवले मायेचे मोती, रावांचं नाव घेऊन जोडले नवी नाती.